साहेबाच्या पुण्याने आहे. कारण बाबासाहेब जर झाले नसते तर आपण कोणत्या दिशेला असतो? तर सर्वप्रथम आम्ही इथे वंदन बाबासाहेबाला सादर करत आहे. हो माय बापा भीमा, कारण आपले माय आणि बाप फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. बाबासाहेबाच्या नंतर या देशाला कधीही नेता भेटला नाही, फक्त नेते भेटले. आपल्या आपल्या स्वार्थापोटी आपल्या घर भरणारे नेते भेटले. बाबासाहेबासारखा निस्वार्थी आपल्याला आतापर्यंत कोणी भेटला नाही. म्हणून मी म्हणत आहे, सर्वप्रथम वंदन घेत आहे, सादर करत आहे. हो माय बापा भीमा, या शुभ मंगल दिना. हो माय बापा भीमा, या शुभ मंगल दिना. हे तुम्हा वंदना ही, तुम्हा वंदना, हे तुम्हा वंदना ही, तुम्हा वंदना, हे तुम्हा वंदना ही, तुम्हा वंदना. माय बापा भीमा, माय बापा भीमा, या शुभ मंगल दिना. माय बापा, या शुभ मंगल दिना. हे तुम्हा वंदना ही, तुम्हा वंदना, हे तुम्हा वंदना ही, तुम्हा वंदना, हे तुम्हा वंदना ही, तुम्हा वंदना. कारण अरे बरसों के गुलामी को, बरसों के गुलामी को पल में कुचल डाला, राम जी के दुलारे ने तो इतिहास बदल डाला. म्हणून म्हणत आहे, केली करणी अशी ते गाजले. कलेचे रसिक आमचे बंधू साहेबराव कोकणे यांना कलाकारांची जाण आहे. यांनी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या चालू असलेल्या वंदनेला 100 रुपये दान केले. पार्टी त्यांचे आभारी आहेत. ते कसं झाले? केली करणी.